चाललं ते काल खंबा पाडतं का
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील करमाड, जयपुर, लाडगाव आणि कुंबेफळ यासह आसपासच्या परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. त्यामुळे या शिवारातील असणारे लहान मोठे ओढे आणि नद्यांना काही काळ मोठ्या प्रमाणात पूर आला होता. याशिवाय शेतातही मोठ्या प्रमाणावर पाणी साचल्याचं पाहायला मिळालं. येत्या काही दिवसांमध्ये देशभरात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार तीन जुलैपासून मान्सूनचा जोर वाढू शकतो. मान्सून जूनमधील पावसाची तूट जुलैमध्ये भरून काढेल असं हवामान खात्याकडून सांगण्यात आलंय. त्यामुळे येत्या तीन ते चार दिवसांमध्ये गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, ओडिसा, पश्चिम बंगाल, बिहार आणि उत्तर प्रदेशात जोरदार पाऊस बरसण्याची शक्यता आहे. संपूर्ण बातमी पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी रविवारी संपूर्ण महाराष्ट्र व्यापलाय. त्यामुळे पुढील आठ दिवस राज्यात पावसाचा जोर राहणार असल्याचं हवामान खात्याकडून सांगण्यात आलंय. मुंबईसह पश्चिम किनारपट्टी, कोल्हापूर, सातारा, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. रविवारी पश्चिम किनारपट्टीसह पश्चिम घाट परिसरात पावसाचा जोर होता. मुंबईला पुढील चार दिवसांसाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. मुंबईत कालपासून अधूनमधून पावसाच्या सरी बरसत असल्या तरी रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये येत्या काही तासांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. मुंबईत सात जूनला मान्सूनचं आगमन झालं होतं. मात्र मान्सून लवकर येऊनही मुंबईत हवा तसा पाऊस झाला नाही. त्यामुळे मुंबईकरांची पाणी कपात कायम आहे.
तर पायपाचा काट्या काढ लागायचा आता उद्या.
पावसाचे अपडेट्स दररोज पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
पहिले गाड्या काढणार उद्या सकाळी.